Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे B.Ed धारक विद्यार्थी आहेत, D.Ed धारक विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांकरिता एक जाहिरात, कंत्राटी शिक्षक भरतीची जी जाहिरात आहे, मी काल तो व्हिडिओ टाकलेला आहे, 2 दिवसापूर्वी पण टाकलेला होता आणि आज पण टाकलेला आहे. तर ते महानगरपालिका नागपूरची जाहिरात आहे आणि 20 जागेकरिता ती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांची ती जागा आहे आणि त्याकरता प्रत्यक्ष मुलाखत म्हणून ही जाहिरात आलेली होती. आणि ही जाहिरात अर्जासहित आपण Snehnils Art Of Teaching या दोन्ही ग्रुपला, आर्ट ऑफ टीचिंगच्या दोन्ही ग्रुपला, म्हणजे एक टेलिग्राम आणि व्हॉट्सअप या दोन्ही ग्रुपला आपण ती शेअर केलेली आहे. आणि विद्यार्थ्यांनी, काही विद्यार्थी त्या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत आणि 19 तारीख आणि 20 तारीख त्या दिवशी ते इंटरव्ह्यू असणार आहे. यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, सांगलीची एक जाहिरात आलेली होती आणि सांगलीची जाहिरात येऊन त्या ठिकाणी सेवानिवृत्त जे शिक्षक झालेले होते त्या सेवानिवृत्त शिक्षकांची त्या ठिकाणी भरती करण्यात आली, कंत्राटी शिक्षक भरती, आणि त्यामध्ये त्यांना रुजू करून घेण्यात आलेलं होतं. जे आपले फॉलोअर्स आहेत किंवा इतर महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत, त्यांना D.Ed धारक आहेत, B.Ed धारक आहेत, या विद्यार्थ्यांना मात्र प्रश्न पडलेला आहे की या दोन्ही जाहिराती आलेल्या आहेत, मग बाकी ज्या जाहिराती येणार होत्या त्या जाहिराती कुठं थांबलेल्या आहेत? मग हे विद्यार्थी काय करत आहेत, हे विद्यार्थी व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंटमध्ये देत आहेत किंवा कमेंटमध्ये मला विचारत आहेत की सर, जळगावची जाहिरात कधी येणार आहे, चंद्रपूरची जाहिरात कधी येणार आहे, गोंदिया पालघरची जाहिरात कधी येणार आहे. तर याकरिता हा व्हिडिओ बनवत आहे की ती जाहिरात कधी येणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्या या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असाल किंवा चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा ज्या जाहिराती आहेत हे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येईल. सबस्क्राईब केल्यानंतर म्हणजे तुम्हाला ते पटकन ते भरता येणार आहे आणि ती माहिती तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीची जाहिरात आपल्या जिल्ह्याची कधी येणार आहे हे मी सांगू शकत नाही, परंतु ज्या वेळेला ती जाहिरात येईल ती जाहिरात मात्र आपल्यापर्यंत पोहोचेल. मग ही जाहिरात काय येत नाही आहे, जाहिरात काय काढली जाते, तर लक्षात घ्यायचं आहे, कंत्राटी शिक्षक भरतीची जी जाहिरात आहे त्या का निघत आहे, तर जे ज्या जागी रिक्त पद मध्येच कुठेतरी शिक्षक भरतीच्या पूर्वीच कुठेतरी खाली आहेत आणि नंतर त्या ठिकाणी रिटायर झाले असतील किंवा शिक्षक निवृत्त झाले असतील किंवा बदली होऊन गेले असेल, तर त्या ठिकाणी जर ती जागा जर रिक्त असेल आणि विद्यार्थी संख्या जास्त असेल तर त्यावेळेला विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून शासन तात्पुरत्या स्वरूपामध्ये कंत्राटी भरती करत असते, जे 11-11 महिन्याचा त्यात अग्रीमेंट दिला जात असतो. म्हणजे विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये म्हणून ही भरती केली जात असते, कंत्राटी शिक्षक भरती. मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की ही जी भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून झालेली आहे, जो दुसरा टप्पा झालेला होता, म्हणजे दुसरा टेट झाली होती आणि त्या माध्यमातून पहिला टप्पा दुसरा टप्पा भरण्यात आलेला आहे आणि आता विथ इंटरव्ह्यू वाला सुद्धा राऊंड झालेला आहे आणि यामध्ये भरती करण्यात आलेली आहे. त्यामुळे कदाचित ज्या जिल्ह्यांच्या जाहिराती निघणार होत्या त्या ज्या जिल्ह्यांमध्ये नवीन शिक्षक रुजू झालेले असेल पवित्र पोर्टलच्या माध्यमातून, जे आपले भाऊबंद असतील, बहिणी असेल, ज्या माध्यमातून त्यांची भरती झाली आणि ती जागा मात्र त्या ठिकाणी रिक्त नसेल, त्यामुळे त्या जिल्ह्यांच्या जाहिराती येऊ शकल्या नसेल, त्यामुळे ही जाहिरात आल्या नाहीत. आणि विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की ज्या जिल्ह्यांच्या जाहिराती जर आल्या तर आपल्याला त्या जिल्हा परिषदेच्या साईटवरती किंवा त्या जिल्हा परिषदेतून आपल्याकडे मिळालं तर आपल्या चॅनलला नक्की आपण ती जाहिरात टाकणार आहोत, ज्या माध्यमातून आपले D.Ed आणि B.Ed धारक जे विद्यार्थी आहेत, जे आजही अभ्यास करत आहेत, 7-7, 8-8 वर्ष झालेत, जे D.Ed होऊन आहेत, ते TET pass होऊ शकले नाहीत, टेट पास होऊ शकले नाहीत, अशा विद्यार्थ्यांना एक त्यांना वाटतंय की नाही बा आपण ही D.Ed झालाय, B.Ed झालाय तर कुठेतरी आपल्याला मानधन तत्वावरती 25,000 असो, 10,000 असो की 20,000 असो, ही एक आर्थिक कुठेतरी मदत व्हायला पाहिजे. त्यासाठी विद्यार्थी धडपडत असतो की मला कुठेतरी जॉब मिळावा, माझं हे जे काही प्रोफेशनल एज्युकेशन झालं आहे त्या बाजूने कुठेतरी मला एक जॉब मिळावं. त्यासाठी विद्यार्थी कायमस्वरूपी या ग्रुपला सुद्धा बघतो आणि मेसेज करतात की सर आमच्या जिल्ह्याचं कधी येणार आहे. तर नक्की सांगतो विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत याबद्दल मी तरी बोलू शकत नाही की नेमकं कधी येणार आहे, कारण त्याबद्दल अपडेट आपल्याला मिळालेलं नाहीये. परंतु आल्यानंतर नक्की मी आपल्यासाठी व्हिडिओ बनवणार आहे. ही जी माहिती आहे ही माहिती NMC Nagpur आणि सांगलीची सुद्धा आपण टाकलेली आहे आणि त्यातून विद्यार्थ्यांचा फायदा सुद्धा झालेला आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे. तर ही सुद्धा माहिती आपल्याला नेमकी कशी वाटली, तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, ग्रुपला सुद्धा जॉईन होऊन राहा, जेणेकरून तुम्हाला आलेलं परिपत्रक, आलेलं एखादं लिफलेट हे आपल्याला कायमस्वरूपी त्या ग्रुपवर मिळेल. त्यामुळे Snehnils Art Of Teaching WhatsApp आणि टेलिग्राम या दोन्ही ग्रुपला जॉईन व्हा. धन्यवाद.